कसला हाय पीस बघ. पापा पापा. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण दुपारचे भर दिवसा आलेलो आहोत चिंबोऱ्यांना, ते पण खाडीत. तर चला टाइम न घेता पहिला आपण सुरुवातीला बांधू पगोल्या, नंतर पगोल्या टाकायचा करू कार्यक्रम चालू, नंतर डायरेक्ट उकटणीला सुरुवात. तर बघा कधी चिंबोरी भेटतात ते, कारण घास बघा आज आपलं, हे बघा बर्फांचं घास आहेत आणि एकदम ताजं आहेत, रक्तात भरलेलं आहे, म्हणजे बर्फांचं घास तोडून आणलेलं आहे ते, कारण याच्यावर आहेत ना चिंबोरा लवकर येते. आणि त्याच्यात कसलं घास आहेत ते कुप्पा, कुप्पा बोलला ना तर चिंबोरा लगेच येते. कुप्पा बाला याच्यावर चिंबोरा पटकन येते. तर चला पगोल्या बांधून घेते, नंतर टाकायला करते सुरू. तर आज आपल्या पगोल्या आहेत पंधरा, पंधरा ना आपल्याला जवाचीच भेटली पाहिजे बस, कारण कसं आहे आपण दुपारचे आलो ना त्याच्यात जोर पण आलेला आहे, जोर म्हणजे भरती, भरपूर जोर आलेला आहे. लेट झालून कारण थोडा कामानिमित्त गेलेलो बाहेर, त्याच्यामुळं टाइमपास जाम झाला. तर चला वेळ न घेता पहिला पगोल्या बांधून घेते. आपली पगोली बांधाचा टेक्निक बघा, एक गाठ एक वर गाठ झाली. घास पण बघा एकदम रक्तान भरलेला आहे. आज चिंबोरी आली पाहिजे पटापट, आपल्याला टाइमपास नाही, पटापट. तर चला अशाच सगळ्या पगोल्या बांधून घेते ना मग टाकायला जाते. तर मित्रांनो झाले आपल्या पगोल्या बांधून, बघा एकदम कडक बांधल्या. चला टाकायला करते सुरुवात.
जोर पूर्ण आलेला आहे. आता करला एकदम. यो बघा बारका चिंबोरा तो बघ चाललाय. सुकवच पगोली टाकते सुकव, कारण चिंबोरा जसा जसा इथं भरती होईल ना तर चिंबोरा शंभर टक्के येईल. कारण बघा आजूबाजूला खारपुटी झाडा जाम आहे, तर टाकते इथंच पगोली. तर मित्रांनो सगळ्या पगोल्या आपल्या टाकून झाल्या. आता दहा पंधरा मिनटं नेहमीप्रमाणे आराम करते, नंतर पगोल्या उपटायला येऊ. तर आज चिंबोरी आपल्याला कधी भेटणार ना ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. जास्त नाही, दोन तीनच उकटण्या करू, मग घरचा रस्ता. तर लेट आलो आहे पण थेट काहीतरी काम करायचं आहे. काम पच्चीस ना तर पचास. चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. तर झाला पगोल्या उकटाचा टाईम. आला बघ, मस्त पीस आहे बघ. रूप कसला ढांग्या, बापा बापा कसला आहे बघ, कडक कसा आहे. बारका आलाय, सोडून देते. उभा कसला बाबा बाबा कुर्ली. इकडं बघा पीस, बघा पीस कसला हाय. कुर्ली आहे कुर्ली, कवटांची आहे कवटांची. तर मित्रांनो ती आपण सुकवू टाकलेली पगोली, त्याच्यात चिंबोरा आहे, लांबशी दिसते बघा या. यो बघ, यो बघ, मीडियमचा आहे पण हाय. दोन आलेले, दोन आलेली पण एक पालाला बाजूशीच. यो बघ कसला चिंबोरा, बाबा बाबा इकडं बघा कसला पीस आहे. यो बघ कसला मस्त पीस आहे बघ. आज नुसती चिंबोरी मोठी मोठी येतात. यो बघ कसला कसला आहे बघ.
यो बघ, आत टाकली पगोली. यो बघ, मस्त एक शिंगरच आलाय बघा. बस. यो बघ, बस. पैसा टाकला. आई सोडली. कसला हाय पीस बघ. बापा बापा, किती किलोचा असेल तुम्हाला वाटतं? यो कडक पीस आहे, कडक. एक आला, कसला पीस आहे बघा, मस्त मीडियम. तर चला आता पगोल्या कारत कारत चाललो आता घरा. मस्त काम पच्चीस झालंय आपला. बघू आता काय भेटतान, काय भेटलं तर बऱ्या. झाला काम आपला कडक झाला, एकदम फिट काम झालाय. बघ मस्त सी कडाक सी कडाक. आज चिंबोऱ्यांचा काम पच्चीस धुंदरी डॉट कॉम केला एकदम मस्त. दुपारचे आलो चिंबोऱ्यांना, मस्त पीस लागलं बघलं ना, एकदम ढांगे आणि कुर्ल्या मिक्स, कडक काम. तर मित्रांनो आपला चिंबोऱ्यांचा काम पच्चीस झाला. धुंदरी उडवली, धुंदरी डॉट कॉम. बघायच्या आहेत चिंबोऱ्या, बघा या कसल्या आहेत मोठ्या मोठ्या. या बघा कसा पीस आहे बघा, एकदम कडक. हे बघा ढेंगे कुर्ली मिक्स, आतमध्ये एक आहे पाला थोडा आहे त्याच्यामुळं ती चिंबोरी दिसत नाही. घरा गेल्यावर आपण बालदीत ना तर टपाट टाकू, तर बघा फक्त चिंबोरी कशी मोठे साईजची आहे ती. काम पच्चीस झाला इतका बघा, वजन झाला इतका कडक. चला आता पगोल्या सोरून घेतोय मग घरचा रस्ता. चला पगोल्या सोरून घेते. पगोल्या सोराला काय मेहनत जास्त नाही, एक गाठ सोराची एक वरगाठ. ही बघा पटकन, जास्त मेहनत नाही. ही बघा पटापट, कारण भांडण्याची टेक्निक आपली वेगळीच आहे.
बघलाव ना सोरण्याची पद्धत बघा आणि बांधण्याची पण भारी. एक वरगाठ आणि एक गाठ डायरेक्ट. तर मित्रांनो फायनली बघा किती चिंबोरी भेटली. बघली ना, काम पच्चीस झाला. तर व्हिडिओ आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.